हॅलो, नमस्कार. Sharad fulkar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण ही जाहिरात सर्वात महत्त्वाची आणि मोठी जाहिरात आहे. ही जाहिरात आहे जवळपास एकशे पंच्याहत्तर पदांसाठी विशेष कमी जागा मोजलेल्या आहेत. आता बघा, आपण या जाहिरातीची सविस्तर काय दिलेलं आहे ते पाहूया. या जाहिरातीमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे आणि कोणत्या पदासाठी किती जागा आहे त्याबद्दल माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी पाहूया आपण वॉक इन इंटरव्ह्यू. ओके, वेळ सकाळी नऊ ते पाच वाजता. Doctor Mukundrao K Pawar public school, doctor Mukundrao K Pawar junior college commerce and science and Pawar school of excellence C B S E अशा तीन संस्था आहे. तीन संस्थांमध्ये या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या शैक्षणिक पात्रता दिलेल्या आहे. त्यासाठी त्यांनी शिक्षक, प्रिन्सिपल इतर पदे मागितले. बघा, या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी स्वयं अर्थसहाय्यित नामांकित सैनिकी पद्धतीच्या, बघा, सैनिकी पद्धतीच्या वसतिगृहयुक्त शाळेमध्ये सर्व विषयाचे अर्थप्राप्त अनुभवी इंग्रजीवर प्रभुत्व असणाऱ्या शिक्षकांची पदे भरावायची आहेत. मासिक पगार अर्था व अर्था व अनुभवानुसार देईल राहील. तुम्हाला मंथली पेमेंट आहे तो तुमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशननुसार आणि एक्सपिरियन्सनुसार दिला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. पद क्रमांक एक आहे प्रिन्सिपलचा आणि यासाठी त्याने तीन पदे भरायचे आहेत प्रिन्सिपलचे. पहिला एम ए बी एड, दुसरं M S C B Ed, तिसरं M Com B Ed. Okay, कमीत कमी एक ते सात वर्षाचा सी बी एस ई किंवा स्टेट बोर्डमध्ये शिकवण्याचा अनुभव असला पाहिजे. मुलाखत दिनांक सत्तावीस किंवा अठ्ठावीस रोजी, दोन दिवस त्यांची मुलाखत आहे. ओके, दुसरी टी हे आहे पोस्ट आहे टीचरसाठी आहे. यासाठी यासाठी त्यांनी एकंदरीत पन्नास जागा आहे टीचरच्या. ओके, बघा, Hindi, English, science, math, S S T, music, dance, performing art, fine art, physics, chemistry, psychology, computer teacher, accountant आणि इकॉनॉमिक्स. यासाठी B A B A M A M A music, B F A M F A, B S C, M S C, B C A, M C A, B A, B Com, M Com आणि बी एड. बी एड सर्वांना आवश्यक आहे. ओके, सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिलला जाहिरात, हे मुलाखत. नंतर आहे ॲडमिशन व सपोर्ट प्रतिनिधी पाहिजे, त्यांना टेलिकॉलर म्हणतात. बी ए, बी कॉम किंवा बी बी ए उत्तीर्ण असला पाहिजे. तीन पदे, एक ते तीन वर्षाचा अनुभव मागितला. सत्तावीस ते अठ्ठावीस एप्रिलला मुलाखत. क्रीडा शिक्षक पाहिजे, महिला व पुरुष चालेल. B A, B P Ed किंवा एम पी एड असेल आणि सर्व विषय त्यांना शिकवता यायला पाहिजे. पंधरा पदे, एक ते तीन वर्षाचा अनुभव, सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला चो चोवीसला मुलाखत. सैनिक प्रशिक्षण, okay, N C C C certificate, दहा दहा जागा, एक ते तीन वर्षाचा अनुभव, सत्तावीस व अठ्ठावीस तारखेला मुलाखत. माजी सैनिकी प्रशिक्षण सेवानिवृत्त पाहिजे, तीन पदे, पंधरा वर्षाचा अनुभव पाहिजे. जी सर्व जाहिराती ह्या इथूनपर्यंत सत्तावीस तारखेच्या मग सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिलला या ठिकाणी मुलाखतीस हजर राहावे. प्रयोगशाळा सहाय्यक आहे, बी एस सी किंवा पी एस बी. ओके, दोन पदे, एक ते सात वर्षाचा अनुभव. ग्रंथपाल बिलीप किंवा एम एम लिप पाहिजे, दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. सॉरी, दोन पदे, एक ते सात वर्षाचा अनुभव किंवा एक वर्षाचा अनुभव असला तर चालेल. पुरुष लेक्चर पाहिजे, B A, B com, B S सीचा पंचवीस पदे आहेत.
एक वर्षाचा अनुभव. महिला लेक्चरर आहे. आता या ठिकाणी आपल्याला नेमकी काय माहिती ते घ्यायची आहे. महिला lecturer B A B Com B S C वीस वीस पदे, एक वर्षाचा अनुभव, सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला मुलाखत. वसतिगृह अधीक्षक आहे, एम ए किंवा एम एस डब्ल्यू पाहिजे, दोन पदे, एक ते हो एक वर्षाचा अनुभव असला तरी चालेल किंवा पाच महिन्याचा असला तरी चालेल, सॉरी एक ते पाच, झिरो ते पाच वर्षाचा अनुभव. सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला त्यांची मुलाखत होईल. नंतर आहे वसतिगृह प्रशासक आहे, एम एस डब्ल्यू पाहिजे. या ठिकाणी दोन पदे, तीन ते पाच वर्षाचा अनुभव, सत्तावीस अठ्ठावीस तारखेचा. बघा या इथून इथपर्यंतच्या मुलाखती आहेत त्या सर्व सत्तावीस व अठ्ठावीस एप्रिलला आहेत, मी वाचणार नाही. लिपिकचा आहे, बी कॉम एम कॉम मागितलं, टॅली मागितलं, टायपिंग मागितलं, दोन पदे, एक ते पाच वर्षाचा अनुभव. ड्रायव्हर आहे, यासाठी वाहनचालक व रहिवासी ड्रायव्हर पाहिजे. जड वाहन परवानाधारक असला किंवा बॅच बिलाधारक असला तरी चालेल, दोन पदे, एक दोन ते पाच वर्षाचा अनुभव. सुरक्षा रक्षक पाहिजे, बारावी पास, चार पदे. वार्ड बॉय पाहिजे, N M G N M दोन पदे. वेटर पाहिजे, बारावी पास, दहा पदे. हाऊसकीपर बारावी पास, सहा पदे. सर्वांना एक ते शून्य ते एक वर्ष किंवा एक ते तीन ते चार वर्षापर्यंतचा अनुभव पाहिजे. हाऊसकीपर बारावी पास, सहा पदे. सिव्हिल सुपरवायझर आहे, बी ए सिव्हिल डिप्लोमा एक एक पद पाहिजे, शून्य ते एक वर्षाचा. आणि ऑपरेशन मॅनेजर पाहिजे, एम बी ए किंवा बी बी असलं तर चालेल, दोन पदे आहे, शून्य ते एक वर्षाचा अनुभव असला तरी चालेल. ओके, अशा प्रकारे जाहिरात आहे. मग या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की हाऊसकीपर झाला, सिव्हिल सुपरवायझर झालं, ऑपरेशन मॅनेजर झालं. आता इलेक्ट्रिशियनची I T I पाहिजे, एक पद आहे. ओके, सर्व मुलाखती सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेलाच आहेत. प्लंबर I T I पाहिजे, एक पद आहे. I T I administrator पाहिजे, एम सी ए किंवा बी कम्प्युटर असला तर चालेल, शून्य ते एक वर्षाचा अनुभव, सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला <coughs> मुलाखत आहे. कॅम्पसमध्ये राहण्याची व मेसची सुविधा, इंग्रजीवर प्रभुत्व आवश्यक आहे. उमेदवारांनी स्वतःचे पासपोर्ट फोटो सर्व कागदपत्रासह खालील पत्त्यावर दिलेल्या तारखेला समक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत देतेवेळेस संस्थेच्या छापील रुपयाचा पन्नास रुपयाचा नोकरी अर्ज स्वहस्ताक्षर भरून देणे आवश्यक आहे. ओके, डॉक्टर मुकुंदराव के पवार शैक्षणिक संकुल, जुना धामणगाव बस स्टँडजवळ, अंजनसिंगी रोड, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती या ठिकाणी संपर्क क्रमांक दिलेला आहे. हे चार संपर्क क्रमांक तुम्ही पहा आणि जाहिरातीस हजर राहा. ओके, ही जाहिरात आहे चोवीस एप्रिलला दोन हजार चोवीस रोजी ही जाहिरात लोकमत या वृत्तपत्रामध्ये आली होती. जाहिरात मोठी झाल्यास माफ करा, पण तुम्ही जाहिरात पहा. या ठिकाणी कसं आहे, रेसिडेन्शियल स्कूल असल्यामुळे, मिलिटरी पद्धतीचे वसतिगृह असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. भेटूया एका नवीन पुढील जाहिरातीत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.